नमस्कार मंडळी, तीस तारखेला मैदान होतं आहे चोराडे, तालुका खटाव, जिल्हा सातारा येथे. बरेचशा बैलगाडी मालकांची इच्छा होती मैदान घ्यावं, पण विदाऊट प्रवेश फी, कारण काय काय बैलगाडी मालकांना ती प्रवेश फी ही मोठी वाटते. तर असाच एक चांगला उपक्रम बैलगाड्यामध्ये घेऊन येतात चोरा चोराडे गावचे सगळे ग्रामस्थ. तर नक्की विदाऊट प्रवे प्रवेश फी मैदान घेण्यामागे हेतू काय हे विचारूया. पहिल्यांदा तुमचं नाव सांगा.
विठ्ठल भिवा पिसाळ, कंपोस्ट चोराडे, तालुका खटाव, कैलासवासी भिवा गणपती पिसाळ यांचं चिरंजीव. मला एक वाटलं, छत्तीस वर्षाची परंपरा आहे. छत्तीस वर्षाच्या परंपरेत आपण अं, बंदीपर्यंत टोटल आपण फड चालवला आहे. फड चालवून बंदी होती त्यावेळेसच फक्त फड थांबला, नंतर आपण फड कंटिन्यू चालू ठेवला आहे. मला एक वाटलं, आत्मविश्वास वाटला की आपल्याला की बिना प्रवेशचं एक मैदान घेऊन बघूया काय होतंय ते. सर्वसामान्य गाडा मालकांसाठी एक विना प्रवेश फीचं मैदान घेऊन बघूया काय होतंय ते, किती प्रतिसाद मिळतोय. बरं, आपल्याला काय म्हणजे स्वार्थासाठी आपण काहीच केलेलं नाही, म्हणजे आपल्याला काही एक रुपया कुणाकडं प्रवेश फी घ्यायची नाही. आणि ते करीत असताना आपण फक्त बक्षीसच पुकारली, पुकारताना फक्त बक्षीसं पुकारले त्या, आणि गावाने इतकं सहकार्य केलं की मला ते स्वप्नातसुद्धा वाटलं नव्हतं की इतकी बक्षिसं गोळा होतील गावातनं.
बरोबर.
ह्या पद्धतीनं ते मैदान यशस्वी झालं बक्षिसाच्या बाबतीत.
बरं. आता बक्षिसाचा मुद्दा उपस्थित केला तर बक्षिसाची रूपरेषा कशी राहील? विदाऊट प्रवेश फी आहे, पण बक्षीस कसे असणार आहेत या मैदानात?
बक्षीस अ, प्रथम क्रमांकासाठी एक लाख आहे, द्वितीय क्रमांकासाठी एकाहत्तर आहे, तृतीय क्रमांकासाठी एक्कावन्न आहे, चतुर्थ एक्केचाळीस आहे, पंचम एकतीस आहे, सहावा एकवीस आहे, सातवा अकरा, आठवा दहा, नववा दहा आणि दहावा दहा. तर प्रथम क्रमांकासाठी बकरा, चांदीच्या दोन गादा आहेत, दोन जी आर आहेत पाण्याचं, मानाच्या ढाली दोन आहेत, छकडा एक आहे आणि कोंबडा एक आहे. अशा दहा क्रमांकासाठी हे बक्षीस राहणार आहे.
बरं. आणि क्वार्टर फायनलला वगैरे काय बक्षीस ठेवले?
क्वार्टर फायनल आहे की क्वार्टर फायनलसाठी प्रथम क्रमांकासाठी पाच हजार आहे, द्वितीय क्रमांकासाठी चार हजार आहे, तृतीय तीन आहे, चतुर्थ दोन आहे, पंचम दोन आहे, सहावा दोन आहे, सातवा एक आहे, आठवा एक आहे, नववा एक आहे आणि दहावा एक आहे. तर ह्या क्वार्टर फायनलसाठी बी बकरा एक राहणार आहे, मानाची ढाल एक राहणार आहे, छकडा एक राहणार आहे आणि कोंबडा एक राहणार आहे. अशा दहा क्रमांकासाठी हे बक्षीस राहणार आहे.
बरं. आता अजून काय बक्षीस?
आणि गटपास हा गटपासला चषक देण्यात येणार आहेत गटपास विजेत्याला.
गट पासला आहे. बरं. आता सगळ्यात महत्त्वाचं, विदाऊट प्रवेश फी मैदान होते, तर प्रवेश कसा म्हणजे क कसा असेल? कारण काय काय वेळेस डबल नाव नोंदणी होण्याची शक्यता असते, तर ह्याला आळा घालण्यासाठी काय केलं तुम्ही?
त्याच्यासाठी असं केलं आहे, पहिल्यांदा दोन्ही मा दोन्ही बैलगाडा मालकांची दोन्ही बैल मालकांचे आधार कार्ड, दोन्ही मालकांच्या बैलांचे फोटो, बैलांची नावं अशा पद्धतीनं नोंद घेणार आहे आम्ही.
बरं, आत्तापर्यंत किती गाड्यांची नोंद झालेली आहे?
आतापर्यंत सातशे प्लस गाडी झाली आहे.
सातशे प्लस झालेले आहे. आणि नाव नोंदणीची तारीख अ, शेवटची कधी ठेवलेली आहे?
तारीख असा विषय आहे, आमच्या एक हजार गाड्या पूर्ण झाल्या. जरी आज सहा वाजेपर्यंत जरी प- पूर्ण झाल्या तरी आज अ, नोंदणी थांबवणार. समजा आज अ, हजार गाडी नाही झाली तर उद्या अकरा वाजेपर्यंत जेवढी बी काही गाडी होईल तेवढी अ, नोंद झाल्यानंतर बंद करणार.
हजार गाड्यांचं टार्गेट आहे. आणि लॉट्स वगैरे कधी पडले जाते?
अ, दुपारी तीनला लॉट्स पडणार आहेत.
हा, म्हणजे हजार गाड्याची नोंद झाली की त्याच्यानंतर त्यांनी सांगितलं की अ, उद्या साधारण एकोणतीस तारखेला तीन चार वाजेपर्यंत लॉट्स पडले जातील. आता सगळ्यात महत्त्वाचं, बैलगाडी जे बैलगाडी मालक आहेत, चालक आहेत, ह्यांच्या दृष्टीनं फाटी कशी असणार आहे? अनेक इथं बैलगाड्यांची मैदान होतात, पण अ, बघूया आपण जे स्वतः जे बैलगाडी मालक आहेत, एक ज्यांच्याकडे बैल आहेत त्यांच्या नजरेतून. तुमचं नाव काय?
रोहित संतोष शिंगाडे.
होय, किती बैल आहेत?
बैल आता आपल्याकडे तीन आहेत.
तीन आहेत. आता तुम्ही कसं आहे, महाराष्ट्रभर अ, पळायला जात असाल अ, बैल घेऊन, तर इथली फाटी कशी आहे बसून सांगावं थोडं. हं.
फाटीचा काय विषय नाही. फाटी माती वगैरे म्हणजे पहिले अड्डं घेत होतो आम्ही, तर अं, गाडी मालकांचं म्हणणं होतं की दगडं होती, तर त्यामुळे आम्ही दगडं बिगडं सगळे काढून माती भरून अं, ओकेमध्ये रोलर बिरोल फुन फिरवून क्लिअर केलेलं आहे फाटी. आणि फाटी आमची नामांकित फाटी आहे. इथं हप्त्याला एक मैदान होतं. ह्या महाराष्ट्रात कुठंच मैदान होत नाही तेवढी ह्या फाटी मैदान होतात भिवाना स्टेडियमवर.
बरं. आता कसं आहे, जे नवीन बैलगाडी मालक आहेत ना, ह्यांच्या दृष्टीनं कुठल्या बैलांना मदत होईल, काय कशा पद्धतीने?
कुठल्या मैदान म्हणजे अं, बारकायो मोठा बैल काय अडचण आहे. कसं होतं, मोठ्या बैलासनी पायासनी मार लागतो वगैरे, बैल कमी पळतात वगैरे असं गाडी मालकांना वाटतं. पण इथं काय दगडाची अडचण नाही. आणि जे पुढं पळून आल्यावर जी अडचण होती ते मागल्या अड्ड्यात तर मशीन लावून वगैरे दगडं काढली होतीच, आणि जी दगडं राहिलेली होती बारकी बारकी छोटी छोटी ते काल माणसं लावून गडी लावून काल काढून टाकलेले आहेत.
बरं,
त्यामुळं काय अडचण नाही दगडांची वगैरे.
किती फूट अ, प- फाटी राहील?
फाटी नऊशे ते साडे नऊशे फूट, मग करेक्ट साडे नऊशे फूट पल्ला आहे.
हं. रुंदी किती राहील?
रुंदी चौदा पंधरा फूट रुंदी आहे. अ, रुंदीची काय अडचण आहे, चौदा फूट आहे. आम्ही टेपनं मापलेलं आहे. खाली जी खाली जी तेवढीच आहे ती बी फूट आहे, मध्ये आहे, आणि कुठं बी मोजली तरी टेपनं तेवढी टेपनं मोजून फाट्या टाकलेल्या आहेत.
आता कसं जवळजवळ तुमचं हजार गाड्याचं नियोजन आहे, पाठीमागं जागा आहे का थांबण्यासाठी?
पाठीमागं भरपूर जागा आहे. जरी वीस जरी गट गेले एकत्र तरी बी जागा काय अडचण नाही. आणि जरी साईडला बी आपलं रान आहेत, पलीकडे बी रान आहेत, खाली बी रान आहे, त्यामुळे वीस काय तुमचे तीस गट जाऊ द्या, काय गाडी थांबायला काय खाली अडचण नाही. आणि पुढे बी पळून गाडी आल्यावर काय थांबायला अडचण नाही.
अजून काय काय प्रश्न आहेत ते विचारूया. आता सगळ्यात अ, महत्त्वाचे म्हणजे कसे आहेत, जर आपण अ, बघितलं की मैदान तर विना प्रवेश पाहिजे, पण त्याच्याबरोबर सुरक्षेच्या दृष्टीनं काय काय कशा पद्धतीनं असणार आहे? ॲम्ब्युलन्सची सोय असेल, त्याच्यानंतर बॅरिकेड्स असतील, सगळे सोय.
अ, अ, फडाची रूपरेषा अशी आहे की बॅरिकेड सुरुवात शेवट ते सुरुवात आणि ॲम्ब्युलन्सची सुद्धा एक दोन गाडी सोय आम्ही ॲम्ब्युलन्सची सोय केलेली आहे आणि ॲम्ब्युलन्सचा विषय येऊच नाही हे आमचं अ, म्हणजे अ, अ, विषय आहे की ही परिस्थिती येऊ नये, पण तरी पण आम्ही ठेवली व्यवस्था म्हणून संघटनेच्या नियमानुसार ही व्यवस्था ठेवलेली आहे.
हा, नियम नियम कसं राहतील सगळं? लॉबी टच असतील त्याच्यानंतर
लॉबी टचला विषय असा आहे की अ, तासातनं गाडी जरी पळाली तरी ग्राह्य धरली जाते, तर तास पलटी केलं तर गाडी ती फॉल धरली धरली जाईल.
निकाल
आणि निकाल पंचांनी जे दिले ते निर्णय संघटनेचे लोक असणार, अध्यक्ष कोण आणखीन असतील त्यांच्या अनुषंगानं तो निकाल निर्णय योग्यच दिला जाणार आणि त्यात काहीच बदल जा- होणार नाही. आतापर्यंत बी जी मैदान झाली तीस चाळीस त्या मैदानात सुद्धा कोणी कु- कुठं गालबोट न लागलं असं आम्ही मैदान अं, पार पाडलेले आहे. ही त्याच पद्धतीने मैदान पार पडेल.
बरं. आज अजून सगळ्यात महत्त्वाचं कसं आहे, हजार अ, तुम्ही सांगताय की गाड्यांचं टार्गेट आहेत, तर प्रेक्षक वर्ग मोठ्या प्रमाणावर येतोय, तर प्रेक्षकांचं नियोजन कसं राहील? कारण कसं आहे, सेमीफायनल बघितलं तर अनेक अ, बैलगाडी ब- जे मालक आहेत त्यांची वारंवार तक्रार होती की बैलांना अडचण होती, स्पेशली कडच्या बैलांना. त्याच्याबद्दल काय उपाययोजना?
टोटल शेवट ते एंड एंड बॅरिकेड आहे.
हम्म.
बॅरिकेडच्या आत एकही माणूस थांबला जाणार नाही. हे आम्ही यात म्हणजे टोटल गाव स्वरूपी आम्ही दक्षता घेणार आहे.
बरं.
आणि पार्किंग सोय म्हटला, पार्किंग दोन्ही बाजूला आहे. ती शेनवडीकडे येणारी शेनवडीकडे साईडला राहणार आहे, ती चोराडे बाजूने येणार आहे ती चोराडे साईडला पार्किंगची व्यवस्था केली जाणार आहे.
बरं. जाता जाता जे तमाम बैलगाडी मालक व्हिडिओ ऐकत असतील, काय सांगाल त्यांना, आव्हान काय कराल?
सर्व गाडी मालकांना एकच आवाहन करतो की दुसरा असू द्या, आदत असू द्या, नाहीतर ओपनमध्ये असू द्या, सगळ्यांनी नोंद करून सहकार्य करावं, एवढीच आमची म्हणजे गावस्वरूपी आमची अपेक्षा आहे.
आणि प्रवेश फी कोणती नाही, फ्री आहे हे मैदान, त्यामुळं जास्तीत जास्त बैलगाडी मालकाने यावेत. हजार गाड्यांची नोंद करणार आहेत, आत्ता सातशे गाड्यांची नोंद झालेली आहे. मैदान होते तीस तारखेला, तीस ऑक्टोंबरला. मैदानाची जागा विचारूया, चोराड्यात यायचं कसं, कारण महाराष्ट्रभरातून गाड्या येतात, नक्की कसं आहे चोराडे, कुठं आहे?
चोराडे पुसेसावळी आणि वडगाव जयरामस्वामी व जी क खालनं गाड्या येणार आहेत, सातारा मुंबईकडून येणार आहेत, रहिमतपूरवरून पुसेसावळीतून वडगाव चोराडमध्ये यायला जागा आहे. जे इकडनं खालनं गाड्या येणार आहेत पंढरपूरकडनं वगैरे, इकडनं मासूरनं मायणी शेनवडीकडनं तसं येऊन शेनवडीतनं इथं यायला जागा आहे. आणि चारी बाजून आलं तर इकडच्या साईडला इकडं पार्किंग केलेलं आहे, आम्ही जे सी बीनं तालेबिली मोजून घेतले आहेत. इकडच्या इकडं थांबायचं आणि इकडच्या इकडं थांबायचं. आणि खास करून वॉर्निंग की टू व्हीलरवाले येणार आहेत त्यांनी आपापल्या म्हणजे जे बा जिम्मेदारीवर यावं. एखादी टू व्हीलर चोरी गेली काय गेली की परत आयोजकांना गालबोट लागू नये. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जे गाडीवाले येणार आहेत चाळीस बैलासनी जे म्हणजे गुलालात राहणार आहेत त्यांना फ्रीमध्ये गुलाल पण आपल्याकडनं भेटणार आहे. आणि गुलाल बी फ्रीमध्ये आहे, गुलाल बी त्यांनी विकत घेताना आणि येताना दुसरा सेपरेट टेम्पोच घेऊन यायचा, कारण छकडं बोकडं कोंबडं ढाली चांदणी गात असतील ते काय ते येताना घेऊन यायचं, पर्यंत जाताना घेऊन जायचं भरूनच.
बर, गुलाल बी भेटणार.
या सुवर्ण संधीचा जास्तीत जास्त बैलगाडी मालकांनी लाभ घ्यावा. मैदान होते तीस तारखेला. मैदान होते चोराडे, तालुका खटाव, जिल्हा सातारा येथे. भेटूया तीस तारखेला.
मोठं मैदान, मोठं मैदान. कुठे कुठे?
नाद करते काय, यावंच लागतंय. दम आहे आमच्यात म्हणून ठेवलंय बिना प्रवेशीचं मैदान.